अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठी या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीसला आलेली हे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही पदार्थ जे आहेत ते अजिबात खायचे नाही, कारण एकादशी बघा ही खूप महत्त्वाची असते. ज्याप्रमाणे आपण एकादशीच्या दिवशी काही उपाय करून आणि काहीतरी आपल्याला मिळावं यासाठी आपण हा उपवास करत असतो. आपण हा जो उपवास असतो ती आपली कोणती जी इच्छा असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी करत असतो. तर त्या उलट जर काही एकादशीच्या दिवशी आपण आपल्याकडून जर काही छोट्या मोठ्या मोठ्या चुका झाल्या तर त्याचं वाईट फळ जे आहे ते आपल्यालाच भोगावे लागते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्हाला या आषाढी एकादशीच्या दिवशी काही पदार्थ आहेत जे तुम्हाला चुकूनसुद्धा खायचे नाही आहेत. त्याचबरोबर काही नियमांचे सुद्धा पालन आपल्याला करायचे आहे. काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या हातून घडणार नाहीत याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिनांक सतरा जुलैला बुधवार आहे आणि बुधवारच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी, देवशयनी एकादशी, आषाढी एकादशी असे आपण म्हणतो. या एकादशीला खूपच महत्त्व आहे. वर्षभर जरी तुम्ही एकादशी करत नसाल तरी ही जी एकादशी आहे ही एकादशी केली तर तुम्हाला वर्षभरामध्ये ज्या काही सगळ्या एकादशी येतात त्या एकादशी करण्याचं पुण्य पुण्य जे आहे ते तुम्हाला मिळतं. या एकादशीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे या एकादशीच्या दिवशी आपल्या हातून काही चूक होणार नाही ना, काही गोष्टी आपल्याकडून वाईट घडणार नाहीत ना, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कारण एकादशीचा हा जो दिवस आहे तो अतिशय पवित्र असतो. भगवान विष्णूंच्या व्रतापैकी एकादशीचं हे जे काही व्रत आहे ते खूप महत्त्वपूर्ण मानलं जातं. तुम्ही पाहिलंच असेल की बरेचसे लोक खूप मनोभावे आणि भक्तिभावाने एकादशीचं हे व्रत करत असतात. बरेच जण एकादशीचं हे व्रत निर्जळी करत असतं, कोणी काही खाऊन करत असतं. पण बघा बरेचसे असे लोक आहेत वर्षामधून येणाऱ्या ज्या एकादशी असतात दर महिन्याला, वर्षभरातून अशा एकूण चोवीस एकादशी येत असतात आणि दर महिन्याला दोन एकास एकादशी येत असतात. तर आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास केल्यामुळे, व्रत केल्यामुळे आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी जर समजा तुम्हाला उपवास करायला जमत नाही तर मग कमीत कमी काही ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहे, काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला खायच्या नाही आहे. या दिवशी तुम्हाला व्यसन करायचं नाही आहे, दारू वगैरे ह्या अशा ज्या काही गोष्टी आहेत या सर्व गोष्टींपासून तुम्हाला लांब राहायचं आहे. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत आणखीन ज्या आपल्याला एकादशीच्या दिवशी करायच्या नाहीत तर ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर एकादशीच्या दिवशी जे आहे तुम्हाला भात जे आहे ते तुम्हाला खायचं नाही आहे. काही जण जे आहेत ते व्रत उपवास वगैरे करत नसतात, पण त्यांचं म्हणणं असं असतं की मी काही उपवास करत नाही, त्यामुळे मी काही जरी पदार्थ खाल्लं तर काही वाईट होणार नाही. तर त्याच्यामुळे हे जे काही नियम आहेत हे नियम तुम्ही पाळूनच राहायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एकादशीच्या दिवशी तुमचा जर उपवास असेल तर एकादशीच्या दिवशी लोक कसे करतात की एकादशी दुप्पट खाशी या म्हणीप्रमाणे नावाला उपवास धरतात आणि उपवासाच्या नावाखाली मग बरेचसे असे उपवासाचे पदार्थ असे बनवून खात असतात. आपण एकादशीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ खात असतो, त्यावरूनच ही म्हण तयार झालेली आहे एकादशी आणि दुप्पट खाशी. एकादशी म्हणजे काय, तर उपवास असा करायचा नसतो की खायचं प्यायचं म्हणजे उपवास नव्हे, तर उपवास करणे म्हणजेच उप आणि वास, म्हणजे उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे बसणे. उपवास म्हणजे जवळ बसणे. तर आपण कोणाच्या जवळ बसतो आणि आपण कोणाची पूजा करतो? आपण देवाच्या जवळ बसतो आणि त्यांची देवांची पूजा करतो. तर मग आपण म्हणतो की मी या देवासाठी उपवास केलेला आहे, मी त्या देवासाठी उपवास केलेला आहे, मी तेव्हा देवाजवळ बसलेला आहे, मी त्या देवाचे नामस्मरण केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कोणताही उपवास व्रत वगैरे करत असताना तुमचं मन जे आहे ते शुद्ध होतं आणि तुमचं मन शुद्ध ठेवूनच तुम्हाला उपवास वगैरे पण करायचा असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला उपवास जो आहे ते फळं खाऊन करायचा आहे, दूध प्यायचं आहे. पण अगदी तुम्हाला जर काही तळलेले पदार्थ वगैरे खावेसे वाटत असतील तर ते उपवासाच्या दिवशी खाऊ नका, कारण ते तुमच्या तब्येतीसाठी सुद्धा चांगले नाही. आणि उपवास करण्यामागे आपल्याला माहिती आहे की बरेच जण जे आहेत वजन कमी करण्याच्या मागे लागलेले असतात, त्यामुळे ते डाएटवर सुद्धा असतात. त्यामुळे साबुदाण्याची जी खिचडी आहे ती खिचडीसुद्धा पचायला जड असते. त्यामुळे उपवासाच्या दिवशी तुम्ही साबुदाण्याची खिचडीसारखे पदार्थ पण खाऊ नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घेवड्याची भाजी. उप एकादशीच्या दिवशी तुम्हाला घेवड्याची भाजीसुद्धा खायची नाही, त्याचबरोबर बारली खायची नाही आहे. कांदा लसूण हे सुद्धा तामसिक अन्न असतं, त्यामुळे एकादशीच्या दिवशी कांदा लसूणसुद्धा तुम्हाला खायचं नाही. त्याचबरोबर वांगी खाऊ नयेत, व्यसन करू नये, दारू पिऊ नये, ह्या ज्या काही सर्व गोष्टी आहेत ह्या सर्व गोष्टी पाळूनच तुम्हाला एकादशीचं हे व्रत करायचं आहे. आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याकडून काही चुका होणार नाही ना, या का याची तुम्हाला विशेष करून काळजी घ्यायची आहे. एकादशीला कुठले पाच कामं आहेत जी तुम्हाला करायची नाही ते आता आपण बघूया. तर एकादशीला तुम्हाला जर तुमच्याकडून कुठलं चुकून कुठ तुमच्याकडून एखादे काम झाले तर त्याचा तुम्हाला आयुष्यभर पस्तावा होऊ शकतो. त्यामुळे अशी कुठली कामं आहेत जी आपल्याला करायची नाही तर ती आपण बघूया. बुधवारी आहे आषाढी एकादशी, त्यामुळे या दिवशी आपण भगवान विष्णूंची जमेल तेवढी छोटी मोठी सेवा करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला कुठली सेवा काळजी करायची असेल तर सगळ्यात पहिले म्हणजे काय करायचं आहे, तुळशी ही जी आहे ते भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळशीचे जे पान आहे ते तुम्हाला अजिबात तोडायचे नाही. तुम्हाला जर तुळशीची पानं तोडायची असतील तर ती पानं तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवा. आदल्या दिवशी ती पण पानं तुम्हाला कधी तोडायची आहे, सूर्यास्त होण्याच्या अगोदरच तुम्हाला ही पानं तोडायची आहेत. आणि जर तुम्हाला पानं तोडायची विसरूनच गेले तुम्ही तर बाहेरून विकतसुद्धा तुम्ही तुळशीची पाने आणू शकता.
तुळशीचे पानं शक्यतो तोडताना तुम्ही सकाळी किंवा दुपारी तोडा, पण संध्याकाळी तुळशीची पानं तुम्ही कधीच तोडू नका. आणि एकादशी आणि रविवारच्या दिवशी तर अजिबात तुम्हाला तुळशीची पानं तोडायची नाही आहेत, कारण संध्याकाळ जी असते त्यावेळेला आपण तुळशीला कधीच तोडायचं नसतं. कारण संध्याकाळी ज्यावेळेस आपण तुळशीला तुळशीची आपण पूजा करतो त्यावेळेस तुम्हाला तुळशीजवळ दिवा लावूनच लांबूनच नमस्कार करायचा असतो. आणि तुम्ही तुळशीला जर हात लावायचा असता असेल तर तुम्ही सकाळी आणि दुपारी हात लावू शकता. तर आदल्या दिवशी म्हणजेच एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याकडून तुळशीचा अपमान होईल असं तुम्हाला वागायचं नाही आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी ज्यावेळेस आपण दैनंदिन व्यवहारामध्ये जेव्हा कुठे बाहेर जातो येतो त्यावेळेस तुम्हाला कोणाचा अपमान होईल, कोणाचं मन दुखावेल अशा गोष्टीसुद्धा तुम्हाला करायचे नाहीत. एका बाजूला आपण देवाचं करतो आणि एका बाजूला आपण एखाद्याच्या मनाला लागेल असं काही बोललो तर मग ते जे काही तुम्ही व्रत वगैरे करत असाल तर त्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळत नसतं. त्यामुळे माणसाशी कधीही वागताना तुम्ही प्रेमानेच वागा. त्यामुळे एक एक वेळेस तुम्ही जर एकादशीचा उपवास नाही केला तरी चालेल, पण जर एखाद्याला गरज असेल तर त्यावेळेस तुम्ही त्याच्या मदतीला धावून गेलात तर तुमचं मन जे आहे ते अगदी इमोशनल आहे. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला तुम्ही लगेच मदत करायला जाऊ शकता. त्यामुळे देवसुद्धा कुठे ना कुठे तुमच्या पाठीशी नेहमीच राहील. त्यामुळे ह्या अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवूनच तुम्हाला एकादशीच्या दिवशी वागायचं आहे. एकादशीच्या एकाच दिवशी तुम्हाला वागायचं नाही आहे, तर आपण जे काही नेहमीच्या जीवनामध्ये वागतो त्यावेळेससुद्धा आपल्याला आपल्याकडून कोणाला एखाद्याचं मन दुखावलं जाणार नाही याची काळजी घेऊनच आपल्याला राहायचं आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी निळे किंवा काळे कपडेसुद्धा तुम्हाला घालायचे नाही आहेत आणि निळे काळे कपडे घालून पूजेसा पूजेसाठी सुद्धा तुम्हाला बसायचे नाही. या दिवशी शक्यतो तुम्ही पिवळे किंवा नारंगी रंगाचे कपडे परिधान करू शकता, कारण भगवान श्री हरी विष्णू आणि विठ्ठलांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. त्यानंतर तुम्हाला मी आत्ताच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की एकादशीच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये भातसुद्धा शिजवायचा नाही आहे, वांगी करायची नाही आहेत, कांदा लसणाचा वापर तुम्हाला आपल्या जेवणामध्ये करायचा नाही आहे. जर तुमचा उपवास असेल तर तुम्ही घरातल्यांसाठी जरी जेवण बनवत असाल तरी तुम्हाला या ज्या काही गोष्टी आहेत, कांदा, लसूण, वांगी या तामसिक पदार्थांचा वापर तुम्हाला जेवणामध्ये करायचा नाही आहे. जर समजा तुम्हाला कोणत्या गोळ्या वगैरे चालू असतील, तुम्ही आजारी असाल, डायबिटीस असेल तर हा उपवास तुम्ही करू नका. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेऊनच हे करा. जर तुम्हाला उपवास करायला जमतच नसेल तर कमीत कमी तुमचा जो दिवस आहे तो तुम्ही नामस्मरणामध्ये ठेवा आणि कोणाला त्रास होईल असं तुम्ही वागू नका. तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुम्हाला जितकं तुमचं मन शांत ठेवता येईल तितकं तुम्ही शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जे आहे ना हे जे काही करता ते आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी करत असता. त्यामुळे घरात पण तुमचे जे काही इतर असतील, नवरा बायको असतील, त्यामुळे क्षुल्लक गोष्टीवरून जर तुमच्यामध्ये भांडण होणार असेल तर तुम्ही लगेच उलट उत्तरे देऊ नका, उलट बोलू नका. समोरच्याला माहिती आहे की त्या गोष्टीचा जास्त अजूनच वाईट परिणाम होत असतो. त्यामुळे एखाद्याला पटकन बोललं तर तो पटकन लगेच उत्तर देईल. त्यामुळे चुकूनही तुमच्याकडून या दिवशी भांडण केलं जाणार नाही, भांडणं तुमच्या हातून होणार नाही, एखाद्याचं मन दुखावलं जाणार नाही. अशा गोष्टी तुम्ही करू नका. त्यामुळे तुम्ही चिडचिड करू नका, मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. एकादशीच्या दिवशी आपण व्रत करतो, उपवास करतोय आणि आपल्यामुळे जर कोणाला त्रास झाला तर त्याचं फळसुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्याचबरोबर एकादशीच्या तुम्हाला दिवशी नखे कापायचे नाही आहेत, केस कापायचे नाही आहेत, कोणाशी वाईट वागायचं नाही आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमचं जे घर आहे ते सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये जाळे जळमटे राहणार नाहीत याचीसुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून घरातील जी स्वच्छतेची कामं आहे ती स्वच्छतेची तर कामं तुम्हाला करून घ्यायची आहे. जर घर स्वच्छ असेल ना तर बाहेरून एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये आली तर ती व्यक्ती त्या व्यक्तीलासुद्धा घर बघून प्रसन्न वाटतं. आणि ज्या ठिकाणी घाण असते त्या ठिकाणी अलक्ष्मी वास करत असते, अस्वच्छता असते त्या ठिकाणी अलक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती नाराज होऊ शकते. त्यामुळे जे काही तुमचं घर आहे ते व्यवस्थित तुम्ही टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वच्छ घरामध्येच माता लक्ष्मी ही नेहमी वास करत असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी ह्या मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी ठेवूनच तुम्ही एकादशीचं हे व्रत करा आणि ज्या काही तुम्हाला मी गोष्टी खायच्या टाळायला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही चुकूनसुद्धा खाऊ नका, जेणेकरून एकादशीचं तुम्ही जे काही व्रत कराल त्याचं फळ तुम्हाला मिळेल. जर तुम्ही चुकूनही अशा काही गोष्टी केलात आणि तुम्हाला जर एकादशीचं फळ मिळालं नाही तर तुम्हालाच त्याचं वाईट वाटेल. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.